माझा आवडता ऋतू पावसाळा. दहा ओळी मराठी निबंध. भारतात सहा ऋतू आहेत. त्यामध्ये प्रत्येक ऋतूचे वेगळे वैशिष्ट्य आहे. पण मला सर्वात आवडणारा ऋतू म्हणजे पावसाळा. कोरडी धरती हिरवीगार होते आणि सर्वत्र चैतन्य पसरते. शेतकरी आनंदाने पेरणीला सुरुवात करतात. पावसाच्या थेंबाची सर झाडावर, फुलांवर चमचमताना छान दिसते. शाळेतील मुलांना नवीन पुस्तके, पावसात भिजण्याचा आनंद मिळतो. गरमागरम भजी, वडापाव आणि चहा यांची चव पावसात खास वाटते. झाडांना नवे पालवी फुटते आणि वातावरण सुगंधित होते. पावसाळ्यात निसर्गाचे सौंदर्य आपल्या मनाला भुरळ घालते. पाऊस पिकांसाठी, माणसांसाठी आणि प्राण्यांसाठी अमूल्य आहे.